त्यांना कधीच सांगितलं ते पाहुणे जवळ येऊ राहिले आणि हो काय करता तुम्ही
काय म्हणते काय करते तुला माहिती का पाहुणे पाहायला यायचे आहे ना
अहो मग मी तेच म्हणते तुम्ही अजून कागद इकडे सारखं ना जरासं तू माग
अरे आता पाणी भरीत होतं म्हणलं आता बाराचा टाइम आहे पाहुण्यांचं
अहो, ते पाहुण्याचा फोन झाला ते आले अर्ध्या रस्त्यामध्ये
ते गावडा गुवडा तिकडे बांधून देऊ का जरा
ते ते बांधून मला तिकडे पटकन तू झाडू आणा इकडे मला द्या.
बर. हा तू झाड किती झाड पटकन
हा मग ते पाहुणे एक तर आले अर्ध्या रस्त्यात आले
आणि इथं गार हवामध्ये मस्त बसतील बरं का पाहुणे हा.
या बा पाहुणे सुशिक्षित आहे स्टँडर्ड आहे एकदम येड्यावाणी करायचं नाही थोडस हे काम आणि ते काम राहू द्या गडीभर बसून राहा पाहुण्यांपाशी हा.
हा हा चालेल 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 काम तर काहीच आहे आपलं बसून राहील ना मी या निमित्ताने बसायला तरी भेटत नाही तर दिवसभर राबतच राहतो
हा आज एवढं नाही पोरगा चांगला सर्व्हिसला आहे वाटतं लगेच आलं ना जमूनच टाकू आता.
बरं हा. नाही नाही हा संबंध तुझ्या तो भावाने दाखवला का हा तर-
हा मा भावानी सांगितलं एकदम चांगलं आहे घरी दारी लय आहे त्यांचं शेती पोर कामाला आहे ना
बरं बरं शेती बी आहे नोकरी बी आहे का
हा तीस हजार रुपये पगार आहे महिन्याला हा.
हरकत नाही हरकत नाही जमूनच टाकू काय आहे तिचा जास्त व- बर
जमूनच टाकू. लावा बरं हा ते म्हण आम्ही अर्ध्या रस्त्यात आहे पटकन त्या गाया बांधून घ्या
हॅलो राम राम सोयरे अहो माग फोन केला होता ना तुम्हाला दोन चार दिवसापूर्वी आज अं, रविवार आहे ना अहो हे पायाला पाहुणे पाहायला यायचे तुम्ही कधी येता इथं मामा आहे ना तुम्ही मुलीचे हा, या लवकर मग रिक्षा करा न पटकन या ते पाहुणे आले अर्ध्या रस्त्यात आले पाहुणे मामाचा पत्ता नाही इथं अजून हा ठीक आहे या लवकर ठीक आहे ठीक ठीक आहे
हम्म. ते पाहुणे आले म्हणा अर्ध्या अर्ध्या रस्त्यात काय
हा सांगाय बोलता का हो या या वेलकम वेलकम तुमचीच वाट बघू राहिलो या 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 ओके ओके हा आले.
आले ना हो ते गाय बांधून घ्या पटकन
ठीक अं, या सोयरे या.
काय लय अर्जंट फोन केला अं?
हा, आता अर्जंट आता कामच तुमचे
काय का ताई बरी आहे ना हं?
हा बरी बरी
मुली माग माग उभे राहिले पाहिजे ना हो.
आणि तुला लवकर यायचं तू एवढं टायमाने आला मग
अरे मला आता फोन आला मी गावात होतो
हम्म.
मी म्हणले तू आदल्या दिवशीच येते येशील का काय
नाही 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 लगेच आलो ना मग मी आता मला मला येणार एवढं सांगितलं पण आज येणार हे नाही सांगितलं
आठ दिवसापूर्वीच सांगितलं होतं का रविवारी पाहुणे पाहायला यायचे. हा. हा का स्टँडवर उतरले
तुला
येऊ राहिले का मग येऊ द्या ना, जाऊ द्या ना तिला त- पायाला तयार व्हायला सांगितलं का
येऊ राहिले येऊ राहिले हा हा. बरं सगळ्यात महत्वाचं धरूनच घ्यायचे बरं का
हा.
का बरं एवढी काय काय बरं बरं ठीक आहे ठीक आहे.
अहो आता वय होत चाललं तिचं वाला आहे ना मला एकदा कधी वाटे मुलीला कधी वाटे लावून देईल असं झालंय एकदम.
नाही मग मला सांगून ठेवा काय बोलायचं काय नाही ते.
काय सरपंच पोलीस पाटील
हा
हा.
आयला असा संबंध पाहिला तुम्ही एवढं मला पायी पायी चाललोय एवढे लांब पाय लांब आले पायी पायी
अहो पुरी भेटत नाही मग काय करताय करायचं?
अरे पार पाय दुखू राहिले तुम्ही आता तिकडे थकवले मला तिकडे उड्या मारायच्या तर अं, केव्हा उड्या मारेल मी
चला नाही आता काय करणार आहे संबंधाचे असे हा.
जवळ राहिले दोन चार किलोमीटर आहे फक्त आपण आता
चला
हा ना?
हा
जवळ आहे.
अजूनही अजूनही दोन चार किलोमीटर आहे का
हा हा
हा
मग बरोबर तुम्ही मला कामच काढले ना हो.
मग
नाही नाही काय नाही
हा?
इकडे रिक्षा भेटत नाही काही नाही नाही नाही
नाही नाही चला निघून बरं का कॅन्सल
संपावं आहे आज रिक्षा नाही नाही
हा नाही नाही.
करू जाऊ द्या.
अरे नाही बाबा
असं नाही होत आता एवढं लांबून
अहो मा जीव चालला इकडं काय
नाही नाही
उचलून घेते का
काय उचले काय काय यार तुम्ही बरं हे बघा
हा हा चला
हा.
तिला नाव गाव विचारायला कोण विचारणार आहे आणि थोडं व्यवस्थित विचार हा
मी चिरगी हा.
मी चिडतो काय लाजायचं काय काम आहे हा
जर लाजला ना तर तोंडातच काय चिळेल तवाल्या हा. मला का दुसरे आणता येत होते काय माणसं पण आता म्हणलं चला सरपंचाला पोलीस पाटलाला संघ घेऊ आहे की नाही?
नाही नाही मग त्याच्याकरता मग त्याच्यामुळेच आलो.
गावातले प्रतिष्ठितच माणसं पाहिजे संघ
हो हा हा हुशार आहे तो हम्म.
तो एक आणलाय परत संघ मित्र मावाला आजा
हा हा
हसू नको आजा
चल
चला आता ऊन लय झालं
आले बर
राम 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 या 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 या
राम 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 राम
या या बसा
या या बसा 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 बसा
बसा
चांगले तुम्हीच का
हा हा बसा
जरा
हा राम.
बसा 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 कसं निघाले
जरा ये तिकडे फेका ना इकडे पहाटे चारला हा हा
पहाटे चारला आणि आता किती वाजले दुपारचे चार वाजले चार वाजत आले आता बारा तास लागले का एवढ्या लांब यायला
आता साडेतीन वाजले हा. अहो लय लांब आहे तुमचं
रेल्वे पंक्चर झाली होती
आमचं आमचं लांब आहे पण मग तुम्हाला लवकर निघता नाही आलं का
मग आता चारला निघालो पहाटेला
नाही कधी कधी ट्रॅफिक जाम होती ना होत काय आहे?
ई?
ट्रॅफिक जामचा नाही पाहुणे
आणि त्याच्यात पाय पाय आलो
मग
अं, रेल्वे पंक्चर झाली होती ना
काय म्हणतो रेल्वे पंचर झाली
पाहत आहे
अहो म्हणजे रुळवून निसटली खेडेगावात रे
हम्म.
हा वाचलो म्हणून आलोय
हा, हा, हा.
ते काय काय माहिती का खेडेगावात रेल्वे रुळवून निसटली की त्याला पंक्चर म्हणतात तो एक हशी मजाकचा विषय झाला तो हा.
अच्छा अच्छा बरोबर चांगली गोष्ट
आता आपण कधी कधी काय म्हणतो पुलाखाली होतो रेल्वे रेल्वे वरून गेली माझ्यावाल्या मग आपण असतोच खाली
बरं. हे कोण आहे
हा साला आहे माझा
कुठले
इथे नाशिक जिल्ह्यातले दिं- दिंडोरी तालुक्यातले
काय का दिडा तालुक्यात आहे. या कोण तुमच्या
या मिसेस माझ्या हो आमची मुलगी आहे ना
नवरीची आई आहे मी
हा, मग नाही ओळख करून घेतली बा असं
आमची मुलगी आहे मी मुलीचे वडील आहे हा हा
आहे का? तुमच्या दोघांची मुलगी आहे का छान जोडा चांगला आहे तुमचा
हा हा
हा आणि मग एकदम
शंकर पार्वतीच दिसतंय तुमच्या वाणीच असेल आहे ना
हा हा
हँडसम
जसे डवळे बरं आहे ना बाईवरून कळते मला
आमची पोर लय सुंदर आहे
हम्म. टोपीवाले कोण आहे
ये पोलीस पाटील आहे गावातले मावाल्या
अच्छा नमस्कार आणि भाऊ
नमस्कार नमस्कार सरपंच आहे.
ये सरपंच आहे
चांगली गोष्ट
नमस्कार
गावातलेच आम्हीच केले त्यांना.
पोलीस पाटील सरपंच दोन्ही दोस्त व तुमचे
हम्म. हम्म.
ते मित्र मित्र असत
हो आणि ये मित्र आहे
हा आणि तुम्ही तुम्ही दोघं मित्र
मित्र मित्र हा
आम्ही दोघं मित्र
अच्छा हे मी काय म्हणतो अ, मुलगा प्रत्यक्ष बघेल नाही आपण फोनच तुझ्या भावाने मला सांगितलं
हा हा.
आम्ही लय लांबून आलो थकलो
बरोबर बोलवतो बघ, पोरगी आहे ना मेकअप करायला गेली सर ओ सोयरे फोन लावा
हा टाइम झाला आता
जा ताऊ ताई जाऊ का ग घेऊन येऊ
त्या मुलीला नाही तर घेऊन या आली सल घरी तर.
ती आहे ना तिची मोठी बहीण आहे ना मी हाक मारते ना बाई संगीता ए संगीता ये का घेऊन दीदीला आलो आलो मोठी पोरीचं नाव संगीता आहे
मारा.
मग तुम्हाला दोन पुरी काय संगीताला कुठे जाईल
हा हा तिला मुंबईला देईल सगळं आवरलं तिचा नवरा याच्यात आहे बीएमसी मध्ये
नवरा काय करते तिचा? हा काय असं
ये ये कोणी ये ये बस ये हा.
ये इकडे.
पाणी पाणी ठेव तुला.
ही मुलगी आहे आमची
असं का?
छान आहे पोरगी चांगली
हम्म, छान
ग्रॅज्युएट झाली
काय मध्ये
कामाची नाही शिक्षण
शिक्षण हो
शिक्षण हा शिक- शिक्षण हा
शिक्षण शिक्षण ग्रॅज्युएट
पंधरावी झाली.
बर.
ते कळत नाही काही नाही
पोराचं शिक्षण किती
करू राहिला
करू आलाय का
अजून करतोय
काय
शिक्षण
शिक्षण
आज सांगा ना मग हा हा.
अजून फिक्स नाही होईल अजून
विचारा तुम्हाला काही नाव गाव विचारायचं असेल मुलीला मोकळ्या मनाने विचारू शकता.
हे काय हे आमचे पोलीस पाटील विचारते
हा पोलीस
पोलीस पाटील कसं नाव विचारायचं हा.
हा सगळं विचारतो मी दम काढा
दम काढा तुम्ही
पुरीच्या हातात पैसे आहेत द्यायला
हा देऊन टाकू नाव काय बाई
देऊन टाकू
माझं नाव पायल हिरालाल सांगळे
शिक्षण
माझं बी एस सी ग्रॅज्युएशन झालं
मामा किती
एकच मामा आहे.
असं का मावशा
नाव दोन मावशा
असं आहे का बरं आता काय करणार इकडून पुढे जॉब
जॉब बघू ना आता काय असेल ते.
असं का? बरं तेच काय करण्याची इच्छा आहे बा पुढं
काही नाही जॉबच करायची इच्छा होती.
बरं बरं तसं नोकरीला लागलच आता असं
अजून नोकरीला नाही लागेल का
नाही नाही अजून शिक्षणच चालू आहे हा.
शिक्षणच चालू आहे, लय घाई करताय ना.
नाही नाही, आलाय तो तो लागाय आलाय तो लागेल आता एवढ्या थोड्या दिवसात
नाही नाही आता कसं-
हातात देत असतात नवरीचे घे
एकवीस हजार आहे
हा
ते पोलीस पाटीलच आहे, आता श्रीमंत माणसं आहे
पार्टी किती चांगली एकवीस हजार दिले पोरीच्या हाताचा आताच
मग आता तो भावाने पाहिलं ना तर काय वावग पाडणार आपलं सोयरे माणसं आहे
तुम्ही म्हणतो भाऊ चांगलं नाही पाहणार.
मला वाटलं काय दहा एक हजार पाच एक हजार देतात बोलत एकवीस हजार रुपये दिले चांगलंय चांगलंय
एकवीस हजार दिले दिले काय
हे दाजीच विचारतील
नाही नाही तुम्ही मामा आहे तुम्ही ना तुम्ही विचारा
असं म- चाललंय मध्ये
नाही नाही.
अहो सोयरे मुलाला विचारून घ्या भविष्यामध्ये काय करायचं तुमची भाची द्यायची माझी पोरगी द्यायची त्याला काय आहे, नवीन तरुण पोरा हा
आता शिक्षण चालू आहे आता तुम्ही बोला त्या परत काय होतं पोरींची आई परत म्हणते ना भाऊच मध्ये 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 बोलत होता त्याच्यामुळे मी शांत बसलो असं
हा. नाही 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 शांत बसू नका मोकळ्या मनाने शंका कुशंका काय असेल ना नवरदेव आलेला आहे, विचारून घ्या
बरं मुलाचं नाव सांगा काय पाटील मुलाचं नाव सांगा
बाबूराव
बाबूराव पूर्ण नाव सांगा ना आम्हाला पोरीनं पूर्ण नाव सांगितलं
गडबड होऊ राहिली बरं.
आजीव
अच्छा अच्छा सांगडे सांगडे
हा आणि शिक्षण आहे ना त्याचं बी कॉम झालेलं आहे हम्म.
बी कॉम झालं का हो, पोरगी आमची बीएससी बरं का
असू दे ना.
बीएससी बीएड
यांचं बी बी कॉम आहे
अच्छा अच्छा
बरं सरपंच साहेब काय आहे सध्याच्या मुला मुलीची विचारायचंय मुलाला ते पण सांगा आम्हाला अच्छा अच्छा नोकरी करायची जॉब करायचं हरकत नाही कोण कोणत्या कशात इंटरेस्ट आहे त्याला नेमकं
जॉबच करायचा आहे मुलाला हा. त्याला- कोणता असं त्याला काढायचा इंटरेस्ट आहे नोट छाप कारखान्यामध्ये पैसे
अच्छा अच्छा.
नोटा काढायच्या
हा हा हा.
हा, म्हणजे छापायला
अच्छा प्रेस मध्ये लागायचंय असं
हा.
चांगला उद्देश चांगला उद्देश
अच्छा,
अशी इच्छा आहे
हा.
तुझं काय मत आहे चालेल का तुला परत म्हणशील मामा तुम्ही काही बोलले नाही
ते काही नाही बाकीचं पण एकदा मी मुलाशी बोलून घेतलं असतं आम्ही आम
नाही नाही तुला बोलायला परवानगी देणार आहे. त्याची त्याची तू घाई नको करू तुला मुला संग बोलायला
एकदम चांगलं आहे.
अजून विचारा अजून विचारा त्याला म्हणा, अजून विचारा
परवानगी देणार. मुला संग बोलायला
अजून काय विचारायचं आहे
नाही मग आता मी पहिले पोरीला विचारून घेतो ना
हा, अजून विचारा.
तुम्ही पूर्ण विचारून घ्या एकदा काय आहे, काय
पोराला मामा आहे का नाही ते विचारा
मग जॉब करू देणार आहे का
हा ना त्यांनी जसं.
विचारलंच विचारला ना आपल्या पोराला मामा आहे का
मग
मोठी बहीण पण मध्ये बोलत असती ना मग
लहान आहे का मोठा आहे?
हा ना
बोला ना तुम्ही.
बरं आता मुलगी जॉब वगैरे करणार आहे सर्व्हिसला तुमचं काय मत आहे
आमचं काय मत नाही चालन
चालेल ना चालेल चालेल
नाही म्हणजे परत कसं आहे परत म्हणशाल तुम्ही आम्हाला सांगितलं नाही काय नाही तिला जॉब करायचा आहे आलं
नाही, नाही, असं
हा, परत तुम्ही मागून म्हणशाल ती सर्व्हिस
लक्षात? ए ताई तुला पण काय बोलायचं ते बोलून घे ना ग तू.
हा.
हा ती सर्व्हिसला जाईल परत तुम्ही म्हणशाल आम्ही बाहेर पाठवणार नाही असं नको व्हायला.
हा. असं नको व्हायला.
नाही काय प्रॉब्लेम नाही
आणि मुलाला पण विचारा बऱ्याचशा मुलांना काय वाटतं का माझी बायको कोणासंग बोलली नाही पाहिजे ऑफिसमध्ये गेली नाही पाहिजे कारण ऑफिसर मोठमोठ्या पदावर आजच्या स्त्रिया आहे तहसीलदार आहे कलेक्टर आहे मामलेदार आहे तिथं हजारो लोक येतात तुमच्यासारखे कडक टोपीवाले पुढारी येतात त्यांच्या संग आपली बायको सगळ्यांसंग बोलावं लागतं हे सर्वप्रथम तुमच्या म- मुलाला विचारून घ्या का तुझ्या बायकोना सर्व्हिस केलेली आवडेल का बाबा तुला
सगळ्यांशी बोलावं लागतं.
ते आवडेल त्यांना.
तिथं बाईने बिचारीने आठ घंटे काम करायचं आणि नवऱ्याने काही बी हे करायचं असं नको व्हायला
हा, बरोबर. नाही बरोबर आहे तिथं मोठमोठे बॉस लोक राहत असते काय विषय नाही
हा तर ताई एक काम कर तू आता पाच दहा मिनिटं आहे ना अं, बाजूला जाय प्रायव्हेट आपल्या खोलीमध्ये आणि मुलाचे विचार जाणून घे तू मोकळ्या मनाने बोला दोघं
तुला काय विचारायचं ते विचारून घे.
आणि अजून एक प्रश्न विचारायचा होता मला ते, अं, ते नाही का लग्नानंतर असं होतं की अं, हे काम करून जाय ते काम करून जाय मग परत ते कामांमध्येच राहील तर मग जॉबला कसं जायचं
बोल ना मग
बरोबर आहे बरोबर
नाही ना मग त्याला त्यासाठी आम्ही घर घर कामाला घर मोल करीन ठेवणार आहे ना
तिथं अडथळा नको पाहिजे मला.
माणसं आहे घरी
आणि मु- मुला- मुलाला रोखठोक विचारून घे तू का बाबा मला करिअर बनवायचंय माझं स्वतःच
तू विचार ना
ए बाई तू ये ना दोन शब्द
हा.
बोलून घे
ठेवून घेऊ आपण बाई काही नाही
हा हा हा
बोलून घे दोन शब्द
अरे मी
ओय, अहो, कोणता नवरदेव आहे ताई काय ग
मी ना चल
अहो काका तुम्ही कुठे त्या नवरदेव
अहो नवरदेव मी चला काय?
नवरदेव
अहो नवरदेव मीच आहे ये ते इतर
नवरदेव हे-
पण मग- आणि हे कोण आहे
अहो तो मित्र आहे माझा
आणि मग एवढ्या वेळेत काय चाललंय ते
म्हणजे कसं काय
सत्यानाश झाला सगळा
फोटो तर तुम्ही वेगळा पाठवलेला आहे आम्हाला अगं ताई
कोणला?
या मुलांचा फोटो
मोबाईल मध्ये फोटो वेगळा आहे ना हे पाय मोबाईल मध्ये फोटो वेगळा आहे
अहो तो
जोडीदार आहे.
दाखवा ते पैसे हे घ्या तुमचे पैसे नाही करायचं मला लग्न
म्हणजे
का
काय रे भाऊ तू
अगं मोबाईल मध्ये फोटो वेगळा पाठवलेला आहे मग
चांगला पाठवला हा मुलगा का?
अहो तुम्हाला असं काही वाईट वाटू नका देऊ माही ना याचा अचानक तब्येत बिघडली मला थंडी ताप आला म्हणून मी येतो एकाला बाजू घेतला बाकी दुसरं काही नाही झालं आणि मी आता काढायला आहे. मी काढायला लागलोय आता
हो शक्य आहे का हे?
नाही नाही
पोलीस पाटील हे काय आहे?
अहो, आमची एवढी सुंदर
तुम्ही आम्हाला-
बिगर बिगर उपरण्याचा फोटो आहे
पोलीस पाटील सरपंच आणले म्हणजे फुकट आणले का संग
तो नाही अहो, तो पोरगा चांगला आहे तो
अहो.
तो गुरा वळी तो गुरा दोर.
अरे बाबा तूच गुरं वळणारा दिसतोय माय पोर तुला देऊ का सोन्यासारखं
लोक तोंडात शेण घालतील आमच्या
अगं, ताई याने फोटो वेगळा पाठवला आणि आता हे वेगळं दाखवू राहिले
अहो, आता ते उपर का
तरी म्हणलं एकवीस हजार रुपये कसे काय दिले बा
हा ना
तेच ना
पैशाचा नाही तोटा आमच्या काही हा.
बरं ऐका ना ऐका ना तुम्हाला जर तो नवरदेव नाही आवडत असेल तर मला ती पसंत आहे मी करतो तिच्यासोबत लग्न
हा
हरकत नाही हरकत नाही
काय तुला सगळं पाच
हा मुद्दा वाटला का नवरदेवचा आवडला ना
ओ दाजी हा मुलगा बरा आहे ना मग
हो, ते नसतं आणलं या सोंगाला
ए, बघ, बघ अगं.
ओ, नीट बोला जरा बहीण आहे माझी नीट बोलायचं हा?
आता बघ आता. हा? ए. बघ.
नीट बोलायचं जरा
यांना लाथ मारा.
ए, एवढं लांबून आलो आम्ही.
लांबून आले म्हणून काय झालं हा?
ए?
सरपंच
हे नाही चालायचं आता.
ए?
हो, पोलीस पाटील हे काय आहे?
काय
तुमच्या नावाची कमी जा तिकडे.
काय म्हणतो?
हा?
तरी म्हणलं सरपंच सरपंच आणि पोलीस पाटील कसे काय येऊ राहिले
अरे काय आहे न काय नाही
खेरडा झाला आणि त्याला लग्न करायला अरे वा अरे वा
अरे त्या आईला दुर्जा का वरून वरून रुबाब करू राहिला
ते बरं झालं ते. आपसात चर्चा करायचं आपण ठरवलं म्हणून ते लक्षात आलं ना नाही चालेल हरकत
पोरगा चालेल मला
नाही आपण करून घेऊ त्याची काय हरकत नाही.
नाही हो. ही खेड्यावर एक म्हण आहे तुला सांगू का नाही पा- नाही पावा घराला का पावा वराला
शिक्षण-
मला एक
म्हणजे घरदार नाही पाहू वर पावा माणसाने म्हणजे नवरदेव कसा आहे याला महत्व आहे.
ते बघावं
तुम्ही कष्ट करा ना आनंदाने प्रपंच होईल तुमचा.
बरं, सांगायला तयार नाही का हा नवरदेव आहे म्हणून
हा ना
आणि तू मला म्हणाल सुंदर
अरे मला फोटो हा फोटोच नाही पाठवलेला बाई
अहो ते सॉंग चांगलं दावाचं
सॉंग नाही तर काय हा, लग्न करून टाकू ताई आपण, हा.
लग्नाची तयारी करू आपण चला यांच्याबरोबर. चला सोयरे चला चला.
लग्न करून टाकू हा, जपून
जमून टाकू आपण.
लगेच ब्राह्मणांका जाऊ आणि अं,
हा. हा, तुला बाई पसंत आहे ना आता हा हा, ठीक आहे,
हा मला चालेल
अहो ही पोरग किती छान आहे त्याला काय नाव ठेवायला लागलं.
चालेल, चालेल, जाऊ दे. छान आहे. चला.
चला बरं
आईला जरूर का फसल्यासारखं झालं होतं आज तर.
हा ना बाई फसूनच टाकलं असं.